नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि खूप स्वादिष्ट भरलेली कारली. सर्वात आधी पाव किलो कारली स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची दोन्ही टोकं कापून घेतली. मग मधोमध चिरा करून त्यात त्यातले बी आणि त्यातला आतला भाग काढून टाकला. नंतर आत कारल्यावर मीठ लावून पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवून दिली, म्हणजे त्यातील कडूपणा कमी होतो. नंतर एका प्लेटमध्ये एक दीड कप शेंगदाण्याचं कूट, अर्धा कप सुकं खोबरं, दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, बारीक केलेली लसूण आणि एक चमचा तेल त्यावर टाकून चांगलं मिश्रण एकत्र करून घेतलं. आता हे मिश्रण कारलीच्या मध्यभागी भरलं. अशा प्रकारे मी सर्व कारली भरून घेतलेली आहे आणि उरलेला मसाला बाजूला ठेवला, कारण तो आपण शेवटी वापरणार आहोत. नंतर गॅसवर पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये ही सर्व भरलेली कारली ठेवून ठेवून दिली आणि त्यावरती झाकण लावून पंधरा ते वीस मिनटं शिजत ठेवली. नंतर दुसऱ्या साईडला चार ते पाच बटाटे घेऊन त्याची साले काढून उभे चिरून घेतले आणि ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि गॅसवर कढई ठेवून त्यात तेल गरम करून बटाटे टाकले आणि वरून मीठ टाकून चांगले परतवून घेतले व झाकण लावून पंधरा ते वीस मिनटं शिजवत ठेवले. नंतर पॅनमधील कारली परतवून घेतली.
व पुन्हा झाकण लावून त्या ती दहा ते पंधरा मिनटं शिजवत ठेवली. दहा ते पंधरा मिनटानंतर कारली शिजल्यानंतर त्यामध्ये वरून शिजवलेले बटाटे आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि पुन्हा दोन ते दोन ते तीन मिनटं पुन्हा झाकण लावून शिजवून शिजवायला ठेवली. कारली मऊसर आणि चांगल्या परतल्या की गॅस बंद करून टाका आणि पहा, आपली चविष्ट भरलेली कारली तयार आहे. ही कारली पोळी आणि भाकरी किंवा जेवणात साईड डिश म्हणून खूप छान लागते. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या